हाय, नमस्कार सगळ्यांना. बाळ इकडे बघ. आयो, बाळ नटलं, बाळ नटलं. नटली तू <laughs> हसती. तर आमची माऊ आज आम्ही लय लांब फिरायला जायचं है ना. प्रसाद, प्रसादचं चाललं जेवण. आम्ही पण आता जेवण केलं. त्याला म्हणलं निवांत जेव है ना, आम्हाला जायचं, त्याच्यामुळे आम्ही उरकलं. तर कुठं चालल्या ताई? होय हो, कुठं चाललाय तुम्ही? कुठं चाललाय?
कुठं नाही.
<laughs> कुठं नाही तर तुम्हाला गेल्यावर कळलंच. आम्ही असं सांगत नाही, गुपित ठेवतो आहे ना. जेव्हा आम्ही पोचेल तेव्हा तुम्हाला कळेल की आम्ही कुठं चाललोय. तर बॅग वगैरे, बॅग बी भरली आहे. 2 दिवस राहणार आहे. इकडं पर्स, बाळाचं सामान पर्समध्ये घेतलंय छान असं. तर चला, आईंचं पण चाललं. आई होते ते कपडे. आई, जेवायचं आहे का हो तुम्ही? आई आमचे लवकर नाही जेवत. म्हणलं अगोदर एक छान व्हिडिओ काढावा. स्वयंपाक केला, जेवण झालं, भांडी वगैरे घासली, कपडे राहिले तर आई धुतेत कपडे. रानात जायचं असेल तुम्हाला. आपा कुठं गेलं? तर चला मग, काय जातो आम्ही. हा, ऊन ला हा हा ऊन लागतंय रे, त्याच्यामुळं लवकरच आवरले तरी उशीर झाला, 10 वाजल्याच. आईला पण दाखवा म्हणलं. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ छान असा कमेंट करा. आणि आमची माऊन मी कशी दिसती ती पण सांगा. होय हो, धराव मावला दावायचेत कपडे न ती. तर हो का, मावचे कपडे छान आहेत का माव? तर छान अशी बाळाच्या आजीने आणलेले कपडे इथं आम्ही घातली आणि आम्ही चाललो फिरायला. बाय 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 सगळ्यांना. आणि हिला काय नाही, गन पावडर ही केली आपली थोडीशी नॉर्मल. तर असू द्या. आणि तुम्ही पण चला आमच्यासोबत गावाला. आता आम्ही 2 दिवस लय मजा करणार आहे ना ग, फिरणार सगळीकडून, लांब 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 फिरणार आहे ना ग. तू येते का? तर असू द्या, बाय बाय. चला, उशीर होतोय, घेतो आवरून छान असं. <laughs>